मग ते एक्झिबिशन कुठल्या विषयावरचं होतं?
Photography म्हणजे लँडस्केप आणि बर्ड्स असं दोन्हीचं होतं एक्झिबिशन आणि एक दोन ठिकाणी स्लाईड शो होते.
नाही, कसलं पण लँडस्केप आणि बर्ड. बरं. म्हणजे तुम्ही बर्ड photography साठी बरेच ठिकाणी हिंडलात आणि त्याच्याबद्दल तुम्हाला म्हणजे एक्झिबिशन पण करा असं वाटलं की आपण एक्झिबिशन पण करू शकलात.
हो हो, पुण्यामध्ये माझी जवळजवळ दहा बारा एक्झिबिशन झाली असतील.
बरं. बरं.
सांगलीमध्येही दोन वेळा एक्झिबिशन झाले.
अच्छा.
म्हणजे एक्झिबिशन कम लेक्चर असंही सांगलीला असायचं किंवा प्रेझेंटेशन असायचं त्यावेळेला. आणि बस पुण्यामध्येच जास्ती एक्झिबिशन ॲक्च्युअल झाली. म्हणजे त्यावेळेला मान्यवर व्यक्तीसुद्धा मी उद्घाटनाला बोलवलेल्या होत्या.
photography मध्ये अनेक बदल होत गेलेत. तर त्या आता ए आय तंत्रज्ञान पण आले, ह्याच्याकडे तुम्ही कसे बघता?
photography मध्ये म्हणजे मी जेव्हा photography सुरुवात केली तेव्हापासून आजपर्यंत अनेक बदल झाले.
खूप बदल
त्या प्रत्येक बदलाला फोटोग्राफरला ॲडजस्ट करून घ्यायला लागतं, ते ॲक्सेप्ट करायला लागतं.
करायला
म्हणजे जसं फिल्मवरून आपण डिजिटलवरती आलो, फिल्ममध्ये कसं डार्करूमवर जास्ती असायचं, डिजिटलमध्ये आल्यावरती ती डार्करूम ही कॉम्प्युटरवरती आली, म्हणजे फोटोशॉपमध्ये आली.
करेक्ट. कॉम्प्युटर
ते सुद्धा आपल्याला ॲक्सेप्ट करायला लागलं, कारण परत मागे जाणं हे त्यावेळेला अवघड वाटलं आणि आताही ते अवघड वाटतंय.
शक्य
तसं आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे ए आय हे नवीन तंत्रज्ञान आलं आहे.
नवीन तर
त्या तंत्रज्ञानाच्यामुळे आपल्या फोटोच्या क्वालिटीमध्ये खूप सुधारणा झालेली आहे.
बरोबर.
म्हणजे camera च्या lenses ए आय तंत्रज्ञान वापरून केले असले की त्याच्यामधले अनेक दोष नाहीसे करता येतात, किंवा त्याच्या कलर सॅच्युरेशन मिळणं किंवा नॅचरल कलर्स मिळणं ह्याच्याकरता काही जर त्याच्यामध्ये केलं असेल तर फोटोची क्वालिटी निश्चित सुधारते.
नाही शकत. निश्चित.
तसंच त्या फोटोचं एडिटिंग किंवा पोस्ट प्रोसेसिंग म्हणतो ते करत असताना सुद्धा क्वालिटीमध्ये खूप फरक करता येतो आपल्याला. त्यामुळे काही दृष्टीने ए आय तंत्रज्ञान हे फोटोग्राफरच्या दृष्टीने फायद्याचं आहे.
फायदे
फक्त मला एक काय वाटतं की ह्याच्यामधून कलेचा नाश होऊ नये.
हो.
Photography आपण कला मानतो, कारण कंपोजिशन हा नेहमी कलेचा विषय आहे.
कलेचा विषय.
कंपोजिशन हे प्रत्येक विषयात लागतं, म्हणजे गाण्यापासून काव्य रचण्यापर्यंत, ते वाजवण्यापर्यंत, वाद्य वाजवण्यापर्यंत सगळं कंपोज आहे केलेलं.
बरोबर. करेक्ट.
किंवा एखादा लेख लिहायचा राहिला तरीही तो कंपोज आहे. तसं photography मध्ये कंपोज हीच कला आहे आणि ते मानसशास्त्रावरती आधारित आहे.
बर.
आता हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, ह्याला मानसशास्त्राचा काही आधार मिळतो का याची आपल्याला काही कल्पना नाही. त्यामुळे ह्या कलेचा नाश आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे होऊ नये अशी मी माझी इच्छा आहे.
हां.
कदाचित त्याच्यावरती आणखीन संशोधन करून आणखीनही काही नवीन करू शकतील लोक, परंतु मी त्याला सपोर्ट करत अस नाही असं नाही, सपोर्ट करतो पण काही बाबतीमध्ये करेन सपोर्ट, पण कलेचा नाश होऊ नये ही मात्र नक्की इच्छा आहे.
बदल होऊ शकतो अगदी त्याच्या बाबतीत. बरं.
सर, बदलत्या तंत्रज्ञानाप्रमाणे आपण बऱ्याच गोष्टींचा उपयोग आपल्या photography मध्ये केला, पण तसंच जेव्हा तुम्ही शिकवत होतात तेव्हा बरेच विद्यार्थी तुम्ही पण घडवले असेल, त्याच्याबद्दल तुमचा अनुभव काय होता?
मला शिकवायला आवडतं हे शंभर टक्के सत्य आणि आपल्याला स्वतःला जे येतं ते दुसऱ्याला शिकवण्यामध्ये मला फार आनंद वाटतो.
बरं. ज्ञान द्या.
मी बहात्तर सालापासून ब्लॅक अँड व्हाईट photography शिकवत असे, ते घरामध्ये आणि गरजू विद्यार्थ्यांना. गरजू म्हणजे कसं की ज्यांच्याकडे वडील फार मिळवत नाहीत आणि खर्च करणं शक्य नाही, त्यांना माझ्या खर्चाने मी त्यांना शिकवलं photography. आणि त्यावेळेला माझंही काही काम असेल तर तेही करत असताना शिकवत असे. नंतर पुढे होता होता मला एक्क्याऐंशी ब्याऐंशी साली फर्ग्युसनमध्ये बी एस सीच्या photography च्या विद्यार्थ्यांना कलर photography बोलवण्याकरता व्हिजिटिंग लेक्चरर म्हणून सांगितलं होतं. तेव्हा पाच सहा वर्ष शिकवलं. नव्याण्णव सालापासून मला वाटतं दोन हजार चार किंवा पाचपर्यंत बी एस सीच्या मुलांना कलर photography आणि फर्ग्युसनमधल्या संध्याकाळचा जो गव्हर्नमेंटचा कोर्स अजूनही चालू आहे तो कोर्स, त्या कोर्समध्ये मी व्हिजिटिंग लेक्चरर म्हणून शिकवत होतो.
कोर्स कोर्स
शिकवत असताना माझ्या असं लक्षात यायचं की आपण जे शिकवतो ते विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोचत नाही.
बर.
पोचत नाही म्हणजे कसं होतं की पोचण्याच्या दोन क्रिया आहेत. एक तर डोळ्याने पाहिलं जातं, कानाने ऐकलं जातं, परंतु ऐकलं गेलं तरी ते परसीव्ह होत नाही. म्हणजे परसेप्शनची क्रिया ही मेंदूची असते, ते मेंदूपर्यंत जात नाही.
आत्मसात.
मग ते जाण्याकरता कशा प्रकारे शिकवायला पाहिजे ह्याच्यावरती मी वेगवेगळ्या प्रकारे अभ्यास केला आणि वेगवेगळ्या प्रकारे त्यांना मी शिक्षण देण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे फर्ग्युसन कॉलेजमध्ये सुद्धा तुम्हाला त्याचा शिकवण्यासाठी खूप उपयोग झाला. तुम्ही जे तंत्रज्ञान शिकलं स्वतः ते विद्यार्थी घडवण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप उपयोग झाला असं म्हणता येईल.
प्रचंड उपयोग झाला. कारण दुसरं कसं आहे की जरी आता तंत्रज्ञान बदलत चाललं, म्हणजे पूर्वी ब्लॅक अँड व्हाईट होती, त्याच्यानंतर कलर photography आली, आता डिजिटल photography आली, परंतु मूळ तंत्रामध्ये काही फरक पडलेला नाही.
नक्की.
मशीन बदललं, प्रोसेस करण्याची पद्धत बदलली. पूर्वी कलर प्रोसेसिंग करत असताना आपण केमिकल वापरत होतो, डार्करूममध्ये काम करायला लागायचं. आता डिजिटल camera म्हणजे फोटोशॉप किंवा तत्सम सॉफ्टवेअर आहे, ही डार्करूम झाली. परंतु बेसिक जे आहे photography तलं aperture, शटर, जे विशेषतः कसं आहे की आपल्याला शटर म्हणजे काय हे माहिती नाही, आता नवीन लोकांना तर कोणाला माहिती नसेल, aperture ही पाहायला मिळत नाही, त्यांची फंक्शन्स काय आहेत, नंतर aperture आणि शटर याची इफिशियन्सी काय याची पूर्वीही कधी कल्पना नसे, आताही हल्ली कल्पना नाही.
माहिती काहीच माहिती
हा विषय मी विद्यार्थ्यांना जास्ती समजावून सांगायचा प्रयत्न केला की ज्याच्यामुळे तुम्हाला डेप्थ ऑफ फील्डवरती कसा कंट्रोल मिळवता येईल, तुम्हाला फोकसिंग करणं किती सोपं जाईल. म्हणजे आता ज्या नवीन lenses आहेत, या lenses आहेत त्या आपल्याला ऑटोफोकस करेक्शन करून घ्यायला लागते.
नाही.
नाहीतर बऱ्याच वेळा लोकं काय करतात, अरे एवढा मी भारी लेन्स घेतला ऐंशी नव्वद हजारचं, पण मला नीट फोकस होत नाही, म्हणजे माझं काहीतरी चुकतंय किंवा लेन्सच खराब आहे.
हां
असं नाही, प्रत्येक कॅमेऱ्यामध्ये ती ॲडजस्टमेंट ठेवलेली आहे की autofocus, micro autofocus correction करून आपला लेन्स हे चांगलं फोकस करावं.
हां बरं.
या प्रकारचीही टेक्निकल नॉलेज हे विद्यार्थ्यांना हवं असतं, हेही मी देण्याचा प्रयत्न करतो. तसंच बर्ड photography विषयी किंवा लँडस्केप photography विषयी अनेक वेगवेगळ्या कल्पना.
मनोवैज्ञानिक शास्त्र आहे photography आहे. म्हणजे मला कसं वाटलं आणि ते मी रिप्रोड्यूस करू शकतो की नाही हे त्याच्यामध्ये आपल्याला दिसलं पाहिजे.
हां.
आणि रंगाच्या ज्ञानावरून आपण मागे एकदा हा विषय घेतला होता की रंग हे काय करतात मुख्य, तर रंग हे मूड निर्माण करतात.
घेतला.
म्हणजे मी एखादा सीन पाहिल्यावरती मला त्याच्यामध्ये अमका मूड वाटला, हा मी रिप्रोड्यूस करू शकलो की नाही, हे करण्याकरता आपल्याला व्हाईट बॅलन्स कसा मेंटेन करायचा किंवा कलर टेम्परेचर काही चेंज करायचं का, हा विषयसुद्धा आपल्याला नेहमी समजला पाहिजे.
हं, हं.
म्हणून ह्या विषयावरती मी सगळ्यांना ज्ञान देण्याचा प्रयत्न करतो. तसंच बर्ड photography कशी करायची याच्याकरता ऑर्निथॉलॉजीच्या कोर्समध्ये गेले वीस वर्ष मी शिक्षण देतो आणि अजूनपर्यंतही ते चालू आहे.
बरोबर.
अशा प्रकारे मी विद्यार्थ्यांना शिकवायचा प्रयत्न करतो.
इला फाउंडेशन.
अर्थात ह्याच्यामध्ये परमार्थही साधला जातो आणि माझा स्वार्थही, कारण शिकवताना माझाही अभ्यास होतो, त्याच्याकरता वाचनही करायला लागतं सतत आणि तो विषय कसा मांडायचा ह्याच्यावरती अभ्यास करायला लागतो.
बरोबर.
पूर्वी फळ्यावर चित्र काढून दाखवायला लागायचं, आता पॉवर पॉईंटमध्ये प्रेझेंटेशन करून आपण आणखीन चांगल्या प्रकारे दाखवू शकतो.
प्रेझेंटेशन करा.
जे तंत्रज्ञान बदललं, जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा आला photography मध्ये की त्याच्यामुळे लेन्स क्वालिटीमध्येही फरक पडला, ॲबरेशनमध्ये फरक पडला आणि नॅचरली आपल्या इमेजमध्ये फरक पडला.
करेक्ट.
ती इमेज नॅचरल होईल की नाही हा भाग वेगळा, किंवा मला हवी तशी ती इमेज होईल की नाही हा भाग वेगळा. तसं ह्या तंत्रज्ञानामध्ये सुद्धा फरक पडल्यामुळे आपला अनेक दृष्टीने फायदा झालेला आहे.
आता तुम्ही फोटोचा मूड बदलतो असं जे शब्द वापरलात ते म्हणजे नेमकं काय सांगू शकाल?
जे एक उदाहरण आपण साधूया की व्हाईट बॅलन्स करताना आपण ऑटो व्हाईट बॅलन्सवरती camera ठेवला आणि एखादा लँडस्केप शूट केला. लँडस्केप शूट करताना समोरचा जो डॉमिनेटिंग कलर आहे त्या कलरला आपला camera बॅलन्स केला जातो, म्हणजे सेन्सॉर बॅलन्स केला जातो आणि मग तिथले नॅचरली रंग वेगळे येतात. म्हणजे आकाश आणि त्याच्या पुढच्या बाजूला असलेलं फूल किंवा रादर फूल आणि त्याच्या पाठीमागे निळ्या रंगाचं आकाश असा जर फोटो काढला तर आकाशाचा रंग निळा हा डॉमिनेटिंग आहे, आपला सेन्सॉर आहे हा त्याला व्हाईट बॅलन्स करतो.
आकाश. करेक्ट. हं, हं.
म्हणजे काय करतो तर ग्रे टोन हा ग्रे आणायचा प्रयत्न करतो किंवा डॉमिनेटिंग कलर आहे हा न्यूट्रल टोन कसा येईल असा प्रयत्न करतो आणि आकाशाच्या रंगात पिवळेपणा येतो आणि पांढरं फूल असेल तर ते पिवळं होतं. म्हणजे मी जसं पाहिलं तसं तो निर्माण करत नाही.
म्हणजे वॉर्म इफेक्ट होतो.
मग ह्याच्याकरता आपल्याला डेलाईट वापरत असू तर डेलाईटला बॅलन्स करायला हवा camera किंवा मॅन्युअली व्हाईट बॅलन्स करायला हवा.
म्हणजे वॉर्म इफेक्ट आणि हे जर असं म्हटलं जातं
हां, म्हणजे आता संध्याकाळच्या वेळेचा एक समजा आपल्याला फोटो काढायचा आहे, संध्याकाळच्या वेळेला येलो मॅजेंटा जास्ती असतो नॅचरली सनसेटच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला फोटो काढला तर तर तो येलो मॅजेंटा आपल्याला फोटोमध्ये आला पाहिजे.
सनसेट
पण जर आपण ऑटो व्हाईट बॅलन्सवरती ठेवला camera आणि फोटो काढला तर तो येलो मॅजेंटा नलिफाय होऊन जाईल, म्हणजे तो ग्रे टोनला त्याच्यामधल्या शॅडो यायला लागतील आणि मग आपल्याला नॅचरल रंग आणि अर्थात संध्याकाळचा जो मूड आहे तो आपल्याला मिळणार नाही, कारण मूड हा नेहमी रंगावरती अवलंबून आहे.
हं. मिळणार. करेक्ट.
त्यामुळे तो मूड हा जपला पाहिजे.
जपला पाहिजे.
म्हणून प्रत्येक वेळेला कला ह्या दृष्टीने photography करावी, जसं आहे तसं रिप्रोड्यूस केलं पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये बदल म्हणजे मला कसं दिसलं हे अधिक महत्त्वाचं आहे. कारण डोळा जे पाहतो म्हणजे आपला मेंदू जे परसीव्ह करतो हे प्रत्यक्ष आहे त्याच्यापेक्षा वेगळं असू शकतं.
व्हिज्युअलायझेशन.
त्यामुळे तोही विचार करून माणसाने photography करायला पाहिजे. आणि त्याच्याबरोबर कंपोजिशन आला आणि कंपोजिशन हे सर्व मानसशास्त्रावरती आधारित आहे, म्हणून मानसशास्त्र आणि photography ची सांगड ही नेहमी घातली जाते.
बरोबर. जवळचा संबंध असतो. सर, कोणत्याही प्रकारची photography असो, ती photography करताना फोटोग्राफरची मानसिकता काय हवी किंवा मा-, फोटोग्राफरनी कसं वागलं पाहिजे किंवा अजून फोटोग्राफरकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत ह्याच्याबद्दल काही सांगा.
खरं पाहिलं असताना फोटोग्राफरनी कसं वागलं पाहिजे तर don't just look like a photographer, be a photographer असं म्हटलं जातं.
राईट.
तुम्ही फोटोग्राफर आहात याचा अर्थ तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी क्रिएटिव्हिटी आणलेली म्हणून तुम्हाला फोटोग्राफर म्हटलं जातं. फोटोग्राफर कसा असेल की सुरुवातीला फोटो काढल्यापासून त्या फोटोवरती प्रोसेसिंग जे काही करायला लागतं ते करून तो चांगल्या प्रकारे एक्झिबिट करायचा, करेक्ट पर्स्पेक्टिव्हमध्ये फोटो ज्या पर्स्पेक्टिव्हमध्ये काढलेला आहे त्या करेक्ट पर्स्पेक्टिव्हने व्ह्युअरला तो दाखवायचा, म्हणजे तो पूर्ण फोटोग्राफर होतो. परंतु हे सर्वांना शक्य असतं असं नाही. पण मग चांगली photography करण्याकरता काय करावं याच्याकरता मला वाटतं काहीतरी एक दोन शब्द सांगावे असं मला कधी कधी वाटतं.
बरं.
जे मी मलासुद्धा सांगू शकत नाही तर बाकीच्यांना सांगणं खरं खरं पाहिलं असताना बरोबर नाही तेवढं. परंतु आता पूर्वीचं जे टेक्निक होतं फिल्मवरून डिजिटल आल्या डिजिटलवरती आल्यावरती, त्यामुळे केमिस्ट्री आपल्यामधून जवळजवळ बाहेर गेली.
बाहेर गेले.
कारण आता हल्ली आपण प्रिंटिंग करून घेत नाही. म्हणजे मी गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये जवळजवळ प्रिंटिंग करून घेतलेलं नाही. एकतर माझी मॅन्युअल लाईफ ही बंद ठेवलेली आहे, त्यामुळे प्रिंटिंग करून घेतलं नाही. मी फक्त कॉम्प्युटरवरती किंवा टी व्हीवरती फोटो पाहतो. मग ते टी व्हीवरती किंवा पी सीवरती किंवा कॉम्प्युटरवर फोटो पाहण्याकरता आपण किती चांगल्या प्रकारे फोटो कंपोज केलेला आहे आणि त्याचे रंग कसे दिसतात आणि आपला तो मॉनिटर ते रंग बरोबर दाखवतो की नाही हे याच्यामध्ये फोटोग्राफरने पहिल्यांदा पाहिलं पाहिजे.
बरं.
प्रोसेसिंग करताना करेक्ट कलर बॅलन्स ठेवलेला आहे की नाही, म्हणजे कलर बॅलन्स करण्याकरता आपण व्हाईट बॅलन्स करतो camera चा, तो बरोबर ठेवला आहे की नाही, डेप्थ ऑफ फील्ड बरोबर मेंटेन केलेला आहे का, डेप्थ ऑफ फील्ड कंट्रोल करताना आपण काही क्रिएटिव्हिटी आणलेली आहे का त्याच्यामध्ये, पर्स्पेक्टिव्ह कंट्रोल करताना आपण क्रिएटिव्हली पर्स्पेक्टिव्ह कंट्रोल केला आहे का. म्हणजे पर्स्पेक्टिव्ह म्हणजे केवळ आपण जे समजतो की linear perspective, aerial perspective, diminishing perspective किंवा पॅनोरमिक पर्स्पेक्टिव्ह, कॉम्प्रेस पर्स्पेक्टिव्ह आणि wide angle पर्स्पेक्टिव्ह, हे एवढे पर्स्पेक्टिव्ह नाहीत.
पर्सनॅलिटीचे पाठ.
तर पर्स्पेक्टिव्ह म्हणजे आपण ज्या लेन्सनी फोटो काढलेला आहे, म्हणजे फोकल लेन्थने, समजा पन्नास एम एमच्या फोकल लेन्थने फोटो काढला तर आपला नॉर्म नॉर्मल व्ह्यूइंग जो अँगल आहे डोळ्याचा पन्नास डिग्रीचा आपण साधारणपणे धरतो, तर त्या अँगलच्या लेन्समधून फोटो काढलेला असतो.
हम्म, हम्म. बरोबर.
तर तो किती अंतरावरून पाहायचा की त्या फोटोच्या डायगोनल एवढ्या अंतरावरून तो फोटो व्ह्युअरने पाहायला पाहिजे.
बरोबर, एकदम.
पण मी समजा वाईड अँगलने फोटो काढला असेल तर नॅचरली अँगल हा वाईड झालेला असतो, म्हणजे व्ह्युअरला तो जवळून पाहायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे जसा मी पाहिलं दृश्य तसं व्ह्युअरनी पाहिलं, ही ॲक्च्युली करेक्ट पर्स्पेक्टिव्हची व्याख्या आहे.
हं.
असं जर एक्झिबिट केलं तर तो खरा फोटोग्राफर झाला. म्हणजे अशा photography करण्याकरता आपल्याला shutter, aperture, white balance, colour balance, म्हणजे जे प्रोसेसिंग करताना जो कलर बॅलन्स आहे तो फोटो काढताना रॉमध्ये काढला आहे का, हायलाईटमधले डिटेल, शॅडोमधले डिटेल आणि मिडटोनचा कॉन्ट्रास्ट बरोबर ठेवला का, कारण कॉन्ट्रास्ट हा सुद्धा महत्त्वाचा आहे.
राईट. बरोबर.
रॉमध्ये एडिटिंग करताना इमेज सॉफ्ट होते बऱ्याच वेळा, मग मिडटोनचा कॉन्ट्रास्ट आपल्याला वाढवायला लागतो, कारण तो डोळ्याला आल्हाददायक वाटला पाहिजे. म्हणजे ही जी प्रत्येक व्ह्युअरची मानसिकता आहे, आपली मानसिकता आहे, याचाही विचार करून आपल्याला photography करायला पाहिजे.
कळलं.
तसंच कलरच्यामुळे वेगवेगळ्या कलरमध्ये मुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मूड्स निर्माण केले जातात.
बरोबर.
म्हणजे जसं हेझी वातावरण आहे तर तो एक वेगळा मूड असतो, पावसाळी मूड वेगळा असतो, पावसाचा मूड वेगळा आहे, रंगांचा मूड वेगळा आहे, कारण रंगांच्या मुळे मूड निर्माण होत असतात.
हं, हं, हं.
ते मूड आपल्या फोटोमध्ये येतात का आणि ते व्ह्युअरला तसे दिसतात का, कारण शेवटी व्ह्युअर हा महत्त्वाचा आहे.
दिसतात.
म्हणजे मी केवळ माझ्याकरता photography करतो असं नाही, तर इतरांच्याकरताही तोही त्यांना आनंद मिळाला पाहिजे त्या photography मधून.
इतरांसाठी.
अशा प्रकारे आपण आपलं मशीन थरोली माहिती करून घेऊन आपण photography केली पाहिजे. पण हल्ली कसं झालं आहे की पगाराच्या मानाने कॅमेरे स्वस्त झाले. पूर्वी पगार जेवढे होते त्या मानाने कॅमेरे महाग होते, फिल्म परवडायची नाही. मग नॅचरली कसं की ट्रेकला गेलं एखाद्या किंवा पक्ष्यांचे फोटो काढायला गेले की दोनच रोल घेऊन जा, नंतर परवडत नाही, मग संध्याकाळी खायची भ्रांत.
<chuckles>
अशी आता हल्ली वेळ येत नाही. आता एक कार्ड टाकलं की भरपूर फोटो काढा, खाट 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 फोटो काढा. पण हे चुकीचं आहे खरं असं करणं. तुम्ही व्यवस्थित अभ्यास करून व्यवस्थित कॅमेऱ्याची सेटिंग करून जर photography केली तर प्रत्येक गोष्टीला लाईफ आहे ते आपण वाचवतो.
light.
शटरला एक लाईफ आहे. शटर असेंब्ली काही ॲक्च्युएशन नंतर खराब होते, त्याला शटर ॲक्च्युएशन असं म्हणतात.
खराब आहे.
काही कॅमेऱ्याचं दीड लाख ॲक्च्युएशन आहे, काही कॅमेऱ्याचं दोन लाख आहे. जे दीड ते दोन लाखाच्या पुढे जर तुम्ही फोटो काढले तर शटर असेंब्ली खराब होते.
खरं.
ती बदलून नॅचरल आहे तसं कधी होणार नाही. म्हणजे एखादा शरीरावरती ओरखाडा गेला तर तो भरून काढला जातो, परंतु ह्याचं तसं नाही.
पहिल्यासारखं.
एखाद्या काचेला तडा गेला आणि ती आपण चिकटवली तर ओरिजिनल काच कधी होत नाही. तशी असेंब्ली बदलून आपल्याला जसा ओरिजिनल रिझल्ट आहे तसा मिळत नाही.
बरोबर.
त्यामुळे आपण असेंब्लीचं आयुष्य हे वाढवलं पाहिजे. म्हणजे कॅल्क्युलेशन करून व्यवस्थित फोटो काढले पाहिजेत.
Number of photos.
पूर्वी मा नंबर ऑफ फोटोज, म्हणजे पूर्वी माझ्याकडे एक मित्र आला ट्रेकिंग झाल्यावरती, मला म्हणाला की मी फोटो काढलेत, मला त्यातले चांगले दहा फोटो प्रिंट करून हवेत, तर तू मला त्याचं फोर बाय सिक्सला साईज लावून दे. मी म्हटलं किती काढलेत फोटो? म्हणाला हजार. म्हटलं तू असं कर, तुझ्या कॉम्प्युटरवरती पहा किती चांगले फोटो आहेत, त्यातले काही फोटो घेऊन ये माझ्याकडे. तर मग त्याने एक जी बीचा पाचशे जी बीचा काहीतरी पेनड्राईव्ह, पाचशे बाराचा जी बीचा पेनड्राईव्ह होता, त्याच्यावरून फोटो आणले. म्हटलं किती आणलेत फोटो? एकच आणले म्हणाला. म्हटलं का?
म्हणाला एकच मला बरा वाटला, म्हणजे एवढे फोटो काढून किती चुराडा झाला आणि त्याचा, म्हणजे त्या सेन्सॉरचं लाईफ खराब झालं.
एक हजार नऊ नऊशे नव्याण्णव हजार
सेन्सॉरलाही लाईफ आहे प्रत्येक सेन्सॉरला. आणि अशा त्यांनी camera बरबाद करतो आपण, ह्या बरबादीला काही अर्थ नाही. म्हणजे एका पक्षाचे उडताना दहा बारा फोटो घ्यायचे याला काही अर्थ नाही. याच्यापेक्षा तुम्ही पक्षाचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्ही त्याचे चांगले फोटो काढू शकता. studio मध्ये लाईटिंग करताना तुम्ही परफेक्ट अभ्यास केला, ज्याला एक वेगळा शब्द आहे की आपल्या ऑब्जेक्टमधले दोष कसे काढायचे ह्या दृष्टीने लाईटिंग करायला लागतं, त्याला करेक्टिव्ह लाईटिंग असा शब्द आहे.
करेक्ट
तुम्ही जर करेक्टिव्ह लाईटिंग केलं तर दोष असलेले सुद्धा काढून म्हणजे कमी करून आपण एखाद्या पुरुषाचा किंवा बाईचा फोटो हा आपण चांगला करू शकतो.
निघेल.
पण दहा अँगलने निष्कारण फोटो काढायचे आणि त्याच्यावरून प्रिंटिंग करायचा हा लॉस आहे.
बरोबर.
तर असं न करता थिओरॉटिकल हा पूर्ण अभ्यास करून कंपोज व्यवस्थित करून, कंपोज हा मानसशास्त्रामधून निर्माण झालेला आहे. म्हणजे मी कसं पाहतो, मी एखादी वस्तू कशी पाहिली ह्याच्यावरती मानसशास्त्र आहे. म्हणजे आपण जो कंपोज करताना रूल ऑफ थर्ड्स किंवा नोडल पॉईंट याचा अभ्यास करतो, चेहऱ्याचा अभ्यास केला तर आपले नाक, ओठ, डोळे, याच्यातले डोळे आणि ओठ हे वरून वन थर्ड आणि खालून वन थर्ड पोझिशनला येतात. डावीकडचा डोळा उजवीकडा हा साईडनी वन थर्ड पोझिशनला येतो. असा जर अभ्यास केला, एखादं पुस्तक पाहताना त्या पुस्तकाचं टायटल कुठे दिलेलं आहे आणि लेखकाचं नाव कुठे दिलं आहे हे जर पाहिलं आपण तर वरून वन थर्ड पोर्शन किंवा खालून वन थर्ड पोर्शन आहे. हे मानसिक स्थितीवरून किंवा मनुष्य कसा पाहिल, कुठे प्रथम पाहिल याच्यावरून ठरलेलं आहे.
पाहिजे.
हा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं कंपोजिशन चांगलं होईल आणि नॅचरली तुमची photography नेहमी चांगली होईल.
बरोबर. सुंदर असं.
म्हणून मला असं वाटतं की थिअरी आणि प्रॅक्टिकल ह्या दोन्हीचा विशेष अभ्यास करून आपण ते जर अप्लाय केलं तर आपली photography चांगली सुधारेल.
निश्चित सुंदर.
म्हणून वाटेल तेवढ्या मोठाला telephoto lenses घ्यायचा आणि फोटो फ्लॅट करायचे आणि लांबून photography करायची हे जे आहे, मग त्याला म्हणायचं की हा मूड आलाय, या photography ला काही अर्थ नाही असं मला वाटतं.
बरं. थ्री डी photography मध्ये संशोधन, पन्नास बावन्न वर्ष photography शिकवण्याचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या बापट सरांशी मला बोलण्याची संधी मिळाली, त्याच्याबद्दल बापट सर मी आपला मनपूर्वक आभारी आहे.
धन्यवाद.